राज्य अन्न आयोग अध्यक्षांच्या दौऱ्यावेळी त्यांच्याकडे वादग्रस्त रास्तभाव धान्य दुकानाबाबतीत आलेल्या तक्रारीवरून अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ अधिकाऱ्यांनी परिमंडळ ब विभागातील अकरा दुकानांची अचानक तपासणी केली होती. त्यात विडी घरकुल येथील दुकानाला पंच्याऐंशी हजारांचा दंड आणि सहा महिन्यांसाठी परवाना निलंबित करण्यात आला आहे. परिमंडळ पथकाने तपासणी केलेल्या अकरा दुकानांपैकी जुना घरकुल जवळील गांधीनगर येथील साधना सर्व ग्राहक व्यवसाय संस्था ब चौतीस या दुकानात दोष आढळून आले. दुकानात जागा अपुरी असणे, दर्शनी भागात बोर्ड नसणे, दफ्तर अद्ययावत नसणे तसेच गहू नऊ पॉईंट छप्पन्न तर तांदूळ चौदा पॉईंट पस्तीस इतकी धान्य तफावत आढळल्याने शासकीय दराप्रमाणे धान्याची होणारी पंच्याऐंशी हजार पाचशे चोपन्न इतक्या किमतीचा दंड आकारण्यात आला. त्याशिवाय त्या रास्तभाव धान्य दुकानाचा परवाना तात्पुरत्या स्वरूपात सहा महिन्यांकरता निलंबित करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या वतीने गोरगरीब महिलांसाठी वाटप करण्यात येणाऱ्या मोफत साड्यांची परस्पर विल्हेवाट लावण्याचा सावळा गोंधळ परिमंडळ विभागात घडत असल्याचे माध्यमातून झळकताच अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांनी ॲक्शन मोडवर येत भरारी पथकाची नेमणूक केली. गुरुवारी या भरारी पथकाचे प्रमुख परिमंडळ अधिकारी नंदकिशोर डोके, पुरवठा निरीक्षक राजेश यमपुरे यांनी दिवसभरात एकूण सहा दुकानांची तपासणी केली असून एकंदरीत परिमंडळ अ विभागात एकसष्ट दुकाने आहेत. लवकरच इतर सर्व दुकानदारांची काटेकोरपणे तपासणी करण्यात येणार असून दोषी दुकानावर कारवाई करणार असल्याचे अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांनी कळवले आहे. मागील दोन महिन्यात अवैधरित्या घरगुती गॅस भरणाऱ्या पॉईंटवर भरारी पथकामार्फत धाड टाकून कारवाई करण्यात आली आहे. पुरवठा क्षेत्रात शासकीय योजनांची मोहीम प्रभावीपणे राबवत दोषी रास्तभाव धान्य दुकान व अवैधरित्या गॅस पॉईंटवर बेधडक कारवाई करणाऱ्या अन्नधान्य वितरण अधिकारी आता परिमंडळ ब विभागात सावळा गोंधळ घालणाऱ्या रास्तभाव धान्य दुकानांवर कारवाई करणार का, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे.